श्री स्वामी समर्थ. उद्या सोमवारी बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि घटस्थापनेने नवरात्रीला सुरुवात होत असते. घटस्थापनेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये घट बसवत असतो. काही घरांमध्ये नवरात्र हे कुलाचार म्हणून सुद्धा केले जाते. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या दिवसात दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो. अष्टमीला कन्यापूजन केले जाते. आपल्या कुलदेवीची त्याचप्रमाणे दुर्गा देवीची ओटी ही सुद्धा सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला भरली जाते. आणि जेव्हा नवरात्र संपते म्हणजे शेवटच्या दिवशी घटाचे उत्थापन सुद्धा केले जाते. नवरात्रीमध्ये आपल्यामध्ये एक नवीन शक्ती, नवा उत्साह, नवी उमेद निर्माण होत असते. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ या गोष्टी केल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते, स्मरणशक्ती सुधारते. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये जे वातावरण आहे तर ते अत्यंत शुभ आणि पवित्र असते. नवरात्रीमध्ये पृथ्वीवरील देवीतत्व हे जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते आणि आपली कुलदेवी ही सुद्धा सूक्ष्म रूपाने आपल्या घरामध्ये वास्तव्याला असते. नवरात्र हा शारीरिक आणि आत्मिक शुद्धतेचा काळ मानला जातो. तर अशा या नवरात्रीची सुरुवात घटस्थापना करून केली जाते. घटस्थापनेच्या दिवशी आपण आपल्या देवघरातील सर्व देव घासून पुसून स्वच्छ करत असतो आणि विड्याच्या पानावरती मांडत असतो. नवरात्रीमध्ये देव जे आहेत तर ते पुन्हा हलवले जात नाहीत. जेव्हा आपण देव घासून पुसून स्वच्छ करत असतो त्यानंतर आवर्जून आपल्याला एक गोष्ट करायची आहे, जेणेकरून आपल्याला कोणताही दोष लागणार नाही आणि देव जे आहेत तर ते सुद्धा शांत होतील. तसेच आपण एकदा घटस्थापना केली, अखंड दिवा लावला की त्यानंतर मात्र काही चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत, त्याचप्रमाणे घरातील देव स्वच्छ केल्यानंतर कोणती गोष्ट करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडेसे गंगाजल टाकू शकतो किंवा चिमूटभर हळद, चमच्याभर कच्चे दूध टाकू शकतो, ज्यामुळे आपल्या शरीराची आणि आपल्या मनाची नकारात्मकता ही नष्ट होईल. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि आपल्या घराचा जो दरवाजा आहे, उंबरठा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्यामध्ये आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, छान अशी रांगोळी काढायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देव सर्वप्रथम घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला विड्याच्या पानावरती हे देव जे आहेत तर ते स्थापन करून देवपूजा करायची आहे. आता आपण जेव्हा देव स्वच्छ करत असतो तर आपण त्यावेळेला देवांना घासत असतो. दररोज जेव्हा आपण देवांना अभिषेक करतो किंवा आंघोळ घालत असतो तर त्यावेळेला आपण हळुवारपणे घासतो, परंतु घटस्थापनेच्या दिवशी आपण जे देव आहेत तर त्यांना आपण चांगले घासत असतो की जेणेकरून ते स्वच्छ व्हावेत आणि नऊ दिवस पुन्हा आपण ते हलवत नसतो. त्यामुळे घटस्थापनेच्या दिवशी वर्षातून एकदा का होईना प्रत्येक घरामध्ये देव जे आहेत तर ते स्वच्छ केलेच जातात.
आणि हे देव स्वच्छ केल्यानंतर आपण ते विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. आता विड्याच्या पानावरती आपण जेव्हा देव ठेवतो तर त्यावेळेला देवघरामध्ये आपल्याला अगोदर दिवा लावायचा आहे. दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे त्या दिव्याला आणि या अग्नीच्या साक्षीने आपल्याला देवपूजा करायची आहे. तसेच आपल्याला स्वच्छ वस्त्र देवघरामध्ये अंतरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर ती आपल्याला विड्याच्या पानावरती ठेवायची आहे. आता ही जी मूर्ती आहे तर तिला आपल्याला पहिल्यांदा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि जेव्हा आपण देवांना अभिषेक करतो, आंघोळ घालतो तर त्यावेळेला सर्व देवांना एकत्रपणे अभिषेक करायचा नाही किंवा आंघोळ घालायची नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की एकाच तामणामध्ये सगळे देव मांडले जातात आणि एकाच वेळेला त्यावरती पाणी ओतलं जातं, परंतु ही चुकीची पद्धत आहे. एका देवाचं उष्ट पाणी हे दुसऱ्या देवाला लागू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणून आपण एका एका देवाला आंघोळ घालायची आहे. एका देवाला आंघोळ घालून ते पाणी आपण दुसऱ्या भांड्यात ओतू शकतो, पुन्हा दुसऱ्या देवाला आंघोळ घालू शकतो आणि ते पाणी पुन्हा दुसऱ्या भांड्यात ओतायचं. तर अशा प्रकारे आपण आंघोळ घालू शकतो किंवा मग आपण देवाचा टाक मूर्ती आपल्या हातामध्ये पकडून त्या देवाच्या मूर्तीवरती पाणी ओतून ते देव जे आहेत तर ते स्वच्छ करून आपण देवघरामध्ये मांडू शकतो. आता ज्या वेळेला आपण देव मांडतो आणि त्या अगोदर आपण जेव्हा देवांना आंघोळ घालतो तर त्यावेळेलाच आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची आहे, ती म्हणजे देवांना पाण्याचा तर अभिषेक करायचाच आहे, पण त्याचबरोबर देवांना शांत करण्यासाठी आपल्याला दुधाचा अभिषेक हा करायचा आहे. यासाठी आपल्याला कच्चे दूधच वापरायचे आहे. जेव्हा आपण देवांना घासून पुसून स्वच्छ करतो आणि त्यानंतर दुधाचा अभिषेक करतो त्यावेळेला देव हे शांत होतात आणि आपल्याला कोणताही दोष लागत नाही. त्यामुळे दुधाचा अभिषेक आपल्याला आवर्जूनच करायचा आहे आणि यानंतर विड्याच्या पानावरती आपल्याला देव ठेवायचे आहेत. आता सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची स्थापना करू शकतो. त्यानंतर आपल्या कुलदेवीच्या टाकाची, मूर्तीची, ज्या ज्या जागेवरती देवघरामध्ये आपले देव असतात त्या त्या जागेवरती विड्याच्या पानावरती ते देव ठेवायचे आहेत. अन्नपूर्णेची मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवतो किंवा आपण स्वयंपाकघरामध्ये सुद्धा ठेवतो. आता ही मूर्ती ठेवताना विड्याच्याच पानावरती ठेवायची आहे, परंतु ज्याप्रमाणे आपण धान्यामध्ये ही मूर्ती ठेवतो, एखाद्या वाटीमध्ये धान्य भरून त्यामध्ये ही मूर्ती ठेवतो, त्याचप्रमाणे विड्याच्या पानावरती आपल्याला वाटी ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहेत आणि त्यावरती अन्नपूर्णा ठेवायची आहे. घटस्थापनेच्या दिवशी आपण जुने जे तांदूळ आहेत तर ते बदलू सुद्धा शकतो. त्याचप्रमाणे जेव्हा शिवलिंगाची आपल्याला स्थापना करायची आहे, शिवलिंगाची पूजा करायची आहे, त्यावेळेला विड्याच्या पानावरती शिवलिंग न ठेवता आपल्याला बेलपत्रावरती ते शिवलिंग ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे कासव जे आहे तर ते सुद्धा आपल्याला विड्याच्या पानावरती ठेवायचं नाही आणि श्रीयंत्र जे आहे तर ते आपण पानावरती ठेवू शकतो किंवा नाही ठेवलं तरी चालेल. जर आपल्याला कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती करायचं असेल, दररोज जर श्रीयंत्राला अभिषेक वगैरे करायचा असेल तर विड्याच्या पानावरती नाही ठेवलं तरी चालेल. काही घरामध्ये फक्त टाक विड्याच्या पानावरती ठेवतात, तर काही घरांमध्ये फोटो, टाक, मूर्ती सर्वच्या सर्व देव विड्याच्या पानावरती ठेवत असतात. आपल्या घराची जशी प्रथा आहे, परंपरा आहे तर यानुसार आपल्याला करायचं आहे. कारण काही जण काय करतात की फक्त टाक विड्याच्या पानावरती घटी बसवतात आणि हे टाक नवरात्री संपेपर्यंत हलवत नाहीत आणि बाकीचे जे काही मूर्ती वगैरे आहेत किंवा श्रीयंत्र आहे तर त्याला मात्र दररोज अभिषेक करतात.
तर काही घरांमध्ये मात्र कोणत्याही देवाला दररोज आंघोळ घातली जात नाही, फक्त विड्याच्या पानावरती देव मांडले जातात. त्या दिवशी विधिवत पूजा केली जाते आणि नवरात्रीच्या दररोजच्या दिवशी फक्त त्या देवांना आपण फुल अर्पण करायचं आहे. रोज आपण ताजी फुले अर्पण करू शकतो, धूप अगरबत्ती लावू शकतो, नैवेद्य दाखवू शकतो, बाकी सगळं करू शकतो, फक्त आपण आंघोळ अभिषेक जे आहेत तर ते घालत नाही. घटस्थापनेच्या दिवशी आपण घरामध्ये आपल्या घट बसवत असतो. शेतातील माती आणून त्यामध्ये धान्य पेरून घट बसवला जातो. आपल्या घरामध्ये जरी घटस्थापना होत नसेल, अखंड दिवा लावला जात नसेल तरीसुद्धा देव मात्र विड्याच्या पानावरतीच ठेवायचे आहेत. आता एकदा आपण घट बसवले की त्यानंतर चुकूनही आपल्याला तो घट हलवायचा नाही. घटाला दररोज आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, फुलांची माळ घालायची आहे. परंतु जेव्हा आपण फुलांची माळ घालतो, दररोज जेव्हा आपण देवाला फुले अर्पण करतो तर आदल्या दिवसाची फुले आपण काढून टाकतो आणि दुसऱ्या दिवशी नवीन ताजी फुले अर्पण करतो. परंतु घटाला एकदा घातलेली माळ आपल्याला नवरात्र संपल्यानंतरच तोडायची असते. त्यामुळे पहिल्या दिवसाची माळ तशीच राहू द्यायची आहे, दुसऱ्या दिवशी नवीन माळ, तिसऱ्या दिवशी नवीन माळ, तर अशी माळ आपल्याला घटाला घालायची आहे. त्याचप्रमाणे मासिक धर्म आला, सूतक आला तर अशा वेळेला घटाला स्पर्श करायचा नाही. त्याचप्रमाणे घटाला पाणीसुद्धा घालायचं नाही, माळसुद्धा घालायची नाही आणि नैवेद्य दाखवायचा नाही. घरातील पुरुषाकडून मासिक धर्म असताना आपण ह्या गोष्टी करून घेऊ शकतो किंवा घरामध्ये जर इतर कोणी करणार असेल तर त्यांना हे करायला सांगू शकतो. अखंड दिवासुद्धा आपण एकदा लावला की पुन्हा तो हलवायचा नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी लावायचा आहे त्याच ठिकाणी तो व्यवस्थित पहिल्यांदाच लावायचा आहे. दिव्यामध्ये तेल घालताना स्वच्छता राखायची आहे. अस्वच्छ हाताने किंवा बाहेरून आला आणि लगेच दिव्यामध्ये तेल घातलं तर असं न करता हातपाय स्वच्छ धुवून तेल घालायचं आहे. त्याचप्रमाणे दररोज आपल्याला या दिव्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. दिव्याजवळ कापड येणार नाही तर अशा पद्धतीने आपल्याला हा अखंड दिवा सुद्धा लावायचा आहे. दिव्यामध्ये तेल घालण्यासाठी आपण जी बॉटल वापरतो किंवा तेलाचा डबा ठेवतो जो सेपरेट आपण त्या दिव्यासाठीच ठेवू शकतो, परंतु ह्याला आपल्याला अस्वच्छ हात किंवा खराब हात अजिबात लावायचे नाहीत. त्यामुळे दिव्यामध्ये तेल घालताना सुद्धा आपल्याला स्वच्छता आणि पावित्र्य राखणे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. तसेच आपण घटाचे सुद्धा पावित्र्य राखायचे आहे. त्यामुळे मासिक धर्म असताना मात्र आपल्याला घटाला पाणी घालणे किंवा दिव्यामध्ये तेल घालणे या गोष्टी करायच्या नाहीत. पाच दिवस झाल्यानंतर आपण या गोष्टी करू शकतो.